नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
आरक्षणाला सुरुंग लावण्याचा सरकारचा डाव, SC व ST समाजात तीव्र संताप. बहुजन समाज पार्टीसह सर्व आंबेडकरवादी पक्ष संघटनांचा लातूर येथे मोर्चा. लातूर बंदला संमिश्र प्रतिसाद. अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गामध्ये उपवर्ग निर्माण करून क्रिमिलेयरची अट लागू करण्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध बहुजन समाज पार्टीसह समविचारी व आंबेडकरी पक्ष संघटनांनी आज 21 ऑगस्ट रोजी भारत बंदची हाक दिली होती. त्याचाच एक भाग म्हणून लातूर येथे मोर्चा काढून शहर बंद पुकारण्यात आले. या लातूर बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. या मोर्चाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना निषेधाचे निवेदन सादर केले. लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून SC ST समाज आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ सूर्यवंशी यांच्या आवाहनानुसार सर्व आंबेडकरी पक्ष संघटना यांनी बंदमध्ये सहभाग नोंदवला. या निषेध मोर्चामध्ये बसपाचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ सूर्यवंशी, VS पॅन्थरचे आनंद जाधव, विकास दंडे, गौतम बनसोडे, रिपाईचे चंद्रकांत चिकटे, रिपब्लिकन सेनेचे प्राध्यापक युवराज धसवाडीकर, ब्ल्यू पॅन्थरचे साधुभाऊ गायकवाड, लष्कर ए भीमाचे रणधीर सुरवसे, विद्रोही ग्रुपचे आतिश चिकटे, वंचित बहुजन आघाडीचे सचिन गायकवाड, भीम आर्मीचे विनोद कोल्हे, अक्षय धावारे, दलित सेनेचे दिलीप गायकवाड, यूथ पॅन्थरचे धनराज कांबळे, बहुजन क्रांती संघटनेचे बाबासाहेब कांबळे, माणुसकी प्रतिष्ठानचे रवी गायकवाड, दीपक सावंत, भीमराज युवा संघटनेचे विनय जागते, महेंद्र कांबळे, श्रीधर शेवाळे, गौतम सोनवणे आदींसह आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या निषेध मोर्चाला विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेडिकॉज असोसिएशनने पाठिंबा दिला.
1 ऑगस्ट 2024 रोजी मान्य सुप्रीम कोर्टाने जो निर्णय घेतलेला आहे की SC ST आरक्षणामध्ये वर्गीकरण करून त्याचं क्रिमिनल लावण्याच्या संदर्भामध्ये जो निर्णय घेतला आहे तो निर्णय खरं पाहता संविधान विरोधी निर्णय आहे.
SC आणि OBCच्या आरक्षणाचं वर्गीकरण करण्याचं काम या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने सात जजच्या माध्यमातून या ठिकाणी निकाल दिलेला आहे. प्रत्येक राज्याला या ठिकाणी आरक्षणाच्या वर्गीकरण करण्याचे अधिकार दिलेले आहेत. तेव्हा हे हा निकाल असंवैधानिक असल्यामुळं या ठिकाणी याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यासाठी आज लातूर शहरामध्ये तमाम आंबेडकरी आणि दलित समाजाच्या सर्व संघटना या ठिकाणी बंदमध्ये सामील झालेले आहेत. आणि हे वर्गीकरण जे आरक्षणाचं ते खऱ्या अर्थानं या ठिकाणच्या SC वरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आघात आहे. कारण ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो वर्षाची गुलामगिरी नष्ट करून या समाजाला प्रवाहामध्ये आणण्याच्यासाठी या ठिकाणी आरक्षणाची भूमिका संविधानाच्या माध्यमातून देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच आरक्षणाच्या मुद्द्यावरती या देशामध्ये राजकारण करून सर्वोच्च न्यायालयाच्या वतीनं या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे आरक्षण संपवण्याचं काम लावलेलं आहे.